जय सियाराम. सर्व भक्तांना कळवण्यात येते की 15 जानेवारी 2025पासून ते 22 जानेवारी 2025पर्यंत श्रीराम विजय महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन कटारिया मॉल समोर शहादा रोड येथे चालू आहे. कार्यक्रमाची जय्यत तयारी सर्व भक्त खूप जोरात करत आहे. तरी सर्व भक्तांनी 15 जानेवारी 2025 रोजी मोठा मारुतीपासून जी शोभायात्रा सुरू होणार आहे आणि जिची समाप्ती शहादा रोड कटारिया मॉलसमोर होणार आहे, याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सर्व भाविकांनी उपस्थित राहावे. तसेच 15 जानेवारी 2025पासून रोज नित्यनियमाने सकाळी यज्ञ, दुपारी कथा, सकाळ सायंकाळ मोठा महाप्रसाद आणि रात्री भजन संध्येचा कार्यक्रम होणार आहे. सगळ्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा 7 दिवस मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा ही सगळं भाविकांना नम्र विनंती.
दिनांक 15 जानेवारी 2025 ते 22 जानेवारी 2025 दरम्यान शहादा रोड कटारिया मॉल समोर येथे होणाऱ्या श्रीराम विजय महोत्सव या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी ही सुरू असून परमपूजनीय तारादासजी बापूजी यांच्या शुभ आशीर्वादाने होणाऱ्या कार्यक्रमासाठी सर्व भक्तगण आणि श्रीराम भक्तांनी आवर्जून उपस्थित राहावे. तसेच सकाळी सुरू होणाऱ्या महायज्ञ, दुपारी होणाऱ्या कथा, तसेच रात्री होणाऱ्या भजन संध्यासाठीही सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. आम्ही सर्व भक्तगण आपल्या आतुरतेने वाट बघत आहोत.
जय सियाराम. 15 जनवरी 2025 से 22 जनवरी 2025 तक का श्री राम विजय महोत्सव का शुभ प्रभु श्री राम का अयोध्या में एक साल पूरा होने जा रहा है. उस निमित्त ये कार्यक्रम यहाँ तारादास बापूजी ने रखा है. श्री राम विजय महोत्सव करके कार्यक्रम है. सभी भक्त परिवार से प्रार्थना निवेदन है कि इस कार्य का ज़्यादा से ज़्यादा लाभ सब राम भक्त लें. 15 तारीख को, 15 जनवरी 2025 को शोभा यात्रा है. ज़्यादा से ज़्यादा संख्या में भक्त परिवार उपस्थित रहे. 15 तारीख को सुबह 9 बजे मोठा मारुति से शोभा यात्रा की शुरुआत होगी और प्रकाशा रोड कटारिया मॉल के बिल्कुल सामने कथा स्थल श्री राम तीर्थ पे शोभा यात्रा की समाप्ति होगी. आगे के कार्यक्रम जैसे हवन यज्ञ वगैरह, कथा और भजन संध्या के कार्यक्रम, भंडारा, महाप्रसादी का लाभ सभी लें. जय सियाराम.